नमस्कार, मी bhagwat tawre. आज आपण sarkar news या चॅनलच्या माध्यमातून एका अशा महत्त्वपूर्ण विषयाकडे लक्ष केंद्रित करणार आहोत ज्याच्याकडे लक्ष देण्याची गरज आहे. बीड लोकसभेच्या मतदारसंघाच्या निकालाकडे एक एक दिवस जात असताना आणि निवडणुकीकडे जात असताना आपल्याला काही महत्त्वाच्या मुद्द्यावर लक्ष केंद्रित केलं पाहिजे. त्यातला महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मुस्लिम समाजाचं जे मतदान या मतदारसंघामध्ये आहे त्याच्याकडे बघण्याचा आपला दृष्टिकोन काय आहे. त्या या मतदारसंघामध्ये मुस्लिम वोट बँक जी आहे, मुस्लिम मतदार जो आहे तो या निकालावर किती परिणाम करणार आहे, त्या मतदाराचे मतदान करण्याचे निकष आणि मापदंडे काय असतील आणि त्यांच्याकडे बघण्याचा नेत्याचा दृष्टिकोन काय असणार आहे, याच्यावरती हा मतदार आणि निकाल, हा मतदार आणि निवडणूक अशा प्रकारचा दृष्टिकोन या ठिकाणी तयार होणार आहे. मला सर्वात पहिल्यांदा एक गोष्ट जी तुम्हाला सांगायची आहे की बीड जिल्ह्याच्या एकूण मतदारामध्ये एक मोठी फसगत झालेली आहे. या मतदारसंघामध्ये सर्वाधिक वोट बँक असणारा जात समुदाय म्हणून मराठा समाजाकडे पाहिलं जातं. त्याच्यानंतर सर्वाधिक मतदार असणारा समुदाय म्हणून ज्या समुदायाचं नाव येतं किंवा ज्या दुसऱ्या समुदायांची नावं येतात त्याच्यानंतर म्हणजे अगदी 5व्या नंबरवरती मुस्लिम समाजाचं नाव या जात समुदायाच्या मतदारसंख्येवरती अनुक्रमणिकेमध्ये येतं. मात्र या ठिकाणी मी जे आपल्याला सांगणार आहे की बीड जिल्ह्यामध्ये मुस्लिम वोट बँक, मुस्लिम मतदारसंख्या पाहता ती या मतदारसंघातील नंबर 2 ची मतदारसंख्या आहे. आपल्याकडे मुस्लिम मतदारांच्या बाबतीमध्ये आकडा जो सांगितला जातो तो 2 ते 2.5 लाख, 2.75 लाख या मतदारसंख्येच्या नुसार सांगितला जातो. मात्र आपल्या या मतदारसंघामध्ये जवळपास 4.5 लाखापर्यंत मुस्लिम वोटर आहेत. म्हणजे फक्त गेवराईचा आकडा जर पाहिला तर आपण 52,158 मुस्लिम मतदार गेवराई मतदारसंघामध्ये आहेत. म्हणजे 6 मतदारसंघ असणाऱ्या beed loksabha मतदारसंघामध्ये हा मुस्लिम वोटरची जी संख्या आहे, जो आकडा आहे तो जवळपास 4.5 लाखापर्यंत आहे. म्हणजे अनेकांचं म्हणणं असं आहे की 5 लाखांपर्यंत आहे, काहींचं 4 आहे, पण 4.5 लाख मतदार असण्याबद्दल कुणाच्याही मनात शंका असण्याचं काही कारण नाही. म्हणूनच या ठिकाणी नेतृत्वालाच नाही किंवा कुठल्या राजकीय पक्षालाच नाही तर मुस्लिम समाजाला देखील अनाभिन्न असणारी ही एक गोष्ट आहे जी या ठिकाणी सर्वात प्रथम आपण या चॅनलच्या माध्यमातून समोर आणत आहे. बीड जिल्ह्यामध्ये 4.5 लाख वोट हे मुस्लिम समाजाचे असणार आहे आणि याच ठिकाणी भारतीय जनता पार्टीसाठी एक मोठा पेच आणि मोठी डोकेदुखी ठरणार आहे. कधी नव्हे ते या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मुस्लिम समाज भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना मत देताना बिलकुल उत्सुकता दाखवत नाहीये. बीड जिल्ह्यामध्ये राष्ट्रीय मुद्द्यांवरती मतदार होणार नाही हे किती जरी खरं असलं तरी गेल्या 5 वर्षामध्ये मुस्लिम समाजाच्या बाबतीतले जे निर्णय केंद्र सरकारने घेतले, जी धोरणं केंद्र सरकारकडून आयोजित करण्यात आली, यामुळे मुस्लिम समाजामध्ये सरकारबद्दल आणि सरकार पक्षाबद्दल असलेली नाराजी लपून राहिली नाही. कालचाच एक प्रसंग पाहितला, राष्ट्रीय काँग्रेस पक्षाने जो जाहीरनामा या ठिकाणी देशासमोर घेऊन आले त्याच्यामध्ये काही मुद्दे त्यांचे आहेत किंवा 370 कलम हे रद्द होणार नाही आणि कलम 124च्या संदर्भामध्ये एक राहुल गांधीकडून एक प्रस्ताव आलेला आहे. भारतीय जनता पार्टीने यामध्ये या जाहीरनाम्यावर एक मोठा आक्षेप घेत असताना संबंधित जाहीरनामा हा मुस्लिम धार्जिना आहे आणि नरेंद्र मोदी यांनी 2 दिवसामध्ये आपल्या प्रचारामध्ये जाहीरनाम्याबद्दल टीका तर केलीच, त्याच सोबत त्यांनी हिंदुत्व मुद्दा हा खूप आग्रहाने समोर आणलेला आहे. कालपर्यंत विकासाच्या गप्पा मारणारे नरेंद्र मोदी हिंदुत्वावर येऊन ठेपलेले आहेत. वर्ध्यामध्ये महाराष्ट्रातली पहिली सभा जर आपण पाहिली तर त्याच्यामध्ये सर्वाधिक त्यांनी वेळ जो घातलेला आहे तो हिंदुत्वावरती घातलेला आहे. म्हणजेच याचा जो दुसरा परिणाम येणार आहे, जर भारतीय जनता पार्टी हिंदुत्वावर जर अतिशय आग्रही दिसणार आहे तर याचा परिणाम म्हणून मुस्लिम मतदार भारतीय जनता पार्टीपासून दूर जाणार आहे. तर बीड जिल्ह्याच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला जर निकालाचं गणित मांडायचंच असेल तर आपल्याला भारतीय जनता पार्टीच्या मुस्लिमाबद्दल असलेल्या भूमिकेबद्दल आणि मुस्लिमांची असलेली या ठिकाणची मतदारसंख्या याचा हिसाब आणि याचा हिशोब आपल्याला घ्यावा लागेल आणि त्याच्यावर त्यानंतरच आपण मुस्लिम आणि लोकसभा या बाबतीतलं कुठलं विश्लेषण करू शकतो. बीड जिल्ह्याच्या राजकारणामध्ये मुस्लिमांचं कमी महत्त्व राहिलेलं नाही. म्हणजे अगदी या ठिकाणची मोठमोठी जी प्रस्थ आहेत, प्रस्थापितांचं राजकारण म्हणायला गेलो आपण तर मुस्लिमांशिवाय ते पूर्ण झालेलं नाही. आपण बीड जिल्ह्यातलं म्हणजे 15 वर्ष लोकसभेचं प्रतिनिधित्व केलेल्या लोकनेत्या केशर काकू यांचं राजकारण जर आपण अभ्यासलं, जर जवळून पाहिलं तर त्यांच्या राजकारणामध्ये मुस्लिमांचा वाटा आणि मुस्लिमांचा टक्का खूप मोठा आणि निर्णायक ठरलेला आहे. कायमस्वरूपी पुरोगामी विचाराच्या आणि काँग्रेस विचारसरणीमध्ये केशर काकू यांचं राजकारण आज इथपर्यंत आलेलं आहे. त्या या एकूण प्रवासामध्ये एक नगर परिषदेचा एक अनुभव सोडला तर मुस्लिम मतदारांनी कायम जयदत्त क्षीरसागर यांच्यासोबत राहण्याचं काम केलेलं आहे. यावेळेस मात्र या लोकसभेच्या मतदारसंघाच्या निकालाकडे जात असताना मुस्लिम वोट बँक नरेंद्र मोदी यांच्या नावाने आणि भारतीय जनता पार्टीच्या मुस्लिम द्वेषी धोरणामुळे या ठिकाणी भारतीय जनता पार्टीसोबत बीड जिल्ह्याच्या लोकसभेमध्ये जाईल काय अशा प्रकारची एक शंका जी निर्माण झालेली आहे तीच मोठी डोकेदुखी pritam munde यांच्यासाठी ठरू शकते. भारतीय जनता पार्टीकडे मुस्लिमांचे चेहरे नाहीत का? तर आहेत. सलीम जहांगीर सरकार यांच्याकडे एक उमेदवार या ठिकाणी नगर परिषद त्यांनी उभा केला होता, ज्यांचा मुशायरा 2 दिवसानंतर आहे.
माजलगाव शहरामध्ये सहाल चौस नावाचे नगराध्यक्ष मुस्लिम समाजाचे आहेत. मुस्लिमांचे अनेक चेहरे भारतीय जनता पार्टीसाठी मतदान मिळवण्याचं काम बीड जिल्हा बीडच्या लोकसभेमध्ये करणार आहेत. मात्र त्यांना किती यश मिळणार आहे हे मात्र नक्की सांगता येत नाही, कारण एकूण भारतीय जनता पार्टीचा गेल्या 5 वर्षातला सरकार म्हणून कारभार पाहता तो मुस्लिमांना खटकणार आहे. मुस्लिमांच्या 3 तलाक या परंपरेबाबतीत सरकारने जो महिलांच्या कणबेमध्ये जो निर्णय प्रक्रिया त्यांची जी झाली त्याबद्दल मुस्लिम समाजामध्ये तीव्र आक्षेप आहे. तो निर्णय म्हणजे आमच्या शरीयतमधली दखल होता अशा प्रकारचा मॅसेज मुस्लिम समाजामध्ये आहे. गेल्या 5 वर्षाच्या काळामध्ये गो हत्या आणि गो संरक्षणाच्या नावाखाली अनेक मुस्लिम समुदायामध्ये काही जी झुंडबाजी झाली त्याच्यामध्ये काही हत्या झाल्या. मुस्लिम समाजामध्ये असुरक्षिततेची भावना या 5 वर्षाच्या काळामध्ये ज्या हाईटला गेली ती यापूर्वी कधीही गेलेली नव्हती. म्हणून मला या ठिकाणी आवर्जून हे तुम्हाला सांगावं लागणार आहे की बीड जिल्ह्याच्या लोकसभेमध्ये मुस्लिम मतदार हा निर्णायक नाही, तर त्या म्हणजे बीड लोकसभेच्या निकालाची किल्लीच मुस्लिम समाजाच्या हातामध्ये आहे. एकूण सरकारबद्दल आणि सरकार पक्षाबद्दल असलेली नाराजी आणि बीड जिल्ह्यामधली लोकसंख्या पाहता या दृष्टिकोनातून मुस्लिम समाज बीड जिल्हा लोकसभेमधला सर्वात महत्त्वाचा समाज समजला जाणार आहे. आपण अनेकदा मतदानाचं राजकारण करत असताना, मतदानाचं विश्लेषण करत असताना जातनिहाय मतावर आपण खूप कमीदा बोललेलो आहोत. म्हणजे याच बीड जिल्ह्यामध्ये आपण क्रांतिसिंह नाना पाटलासारखे, केशर काकूंसारखे पुरोगामी आणि अगदी मायक्रो मायनॉरिटीमधले ही लोक आपण खासदार बनवलेली आहेत. मात्र अलीकडच्या काळामध्ये जात या मापदंडावर आणि निकषावर मतदान करण्याच्या प्रक्रिया सुरू झालेल्या आहेत. याच्या मुळात मला जायचं नाही की जातीवरूनचे मतदान करण्याचे जे षडयंत्र आणि ज्या योजना, ज्या मोहिमा ज्यांनी आयोजित केल्या त्या लोकांबद्दल मला आता खोल जायचं नाही, पण शेवटी वातावरण निर्माण झालेलंच आहे. तर या अनुषंगाने आता मुस्लिम समाज बीड लोकसभेमध्ये निर्णायक भूमिका बजावेल याबद्दल आता कुणाच्याही मनात शंका असता कामा नये. म्हणजे जयदत्त क्षीरसागर यांची भूमिका जरी उद्या काय येणार आहे याच्याकडे जरी आपण मोठ्या उत्सुकतेने पाहणार असतो तर आपल्याला यावेळेस सुद्धा आपल्याला या गोष्टीचा विचार करावा लागणार आहे की जयदत्त क्षीरसागर यांच्या राजकारणामध्ये कायम पिढी जात सोबत असलेला मुस्लिम मतदार जयदत्त क्षीरसागर यांच्या उद्याच्या भूमिकेसोबत असणार आहे का? मला या ठिकाणी काही नाव आवर्जून घ्यावे लागणार आहेत. म्हणजे जयदत्त क्षीरसागर यांच्या आजच्या राजकारणामध्ये शफीक भाऊ सारखे, शाहिद पटेल सारखी ही जी नवी पोरं काम करतायत यांना मात्र जयदत्त क्षीरसागर यांच्या भूमिकेसोबत जात असताना मुस्लिमांच्या भावना लक्षात घ्याव्या लागणार आहेत. मुस्लिम समाजामध्ये जी असुरक्षिततेची भावना या 5 वर्षामध्ये टप्प्याटप्प्याने वाढत गेली, याचे अनेक दाखले समाजामध्ये विविध घटनेमधून समोर आले. त्याच्यानंतर आता नरेंद्र मोदी यांची भूमिका जी प्रचाराच्या दरम्यान यायला लागलेली आहे, भारतीय जनता पार्टीच्या प्रचारामध्ये ज्या हाईटला हिंदुत्व जाऊन पोहोचलेलं आहे, भारतीय जनता पार्टीच्या एकूण 5 वर्षाच्या सत्ता काळामध्ये मुस्लिम समुदायामधल्या काही घटना पाहता, शर्यतमधली दखल अंदाजी पाहता आणि त्यांच्या धोरणामध्ये असलेला जो काही, आता आपण काश्मीरमधले सुद्धा अनेक मुद्दे पाहू शकतो ज्याच्यामध्ये नरेंद्र मोदी यांची भूमिका मुस्लिम समुदाय म्हणून अनेक बाबतीमध्ये प्रश्नार्थी आहे, ज्याच्यामध्ये मुस्लिमांना अनेक प्रश्न पडतात आणि या बाबतीमध्ये कुठलीही काळजी भारतीय जनता पार्टीकडून अद्याप त्यांच्या प्रचारामध्ये घेतलेली नाहीये. म्हणजे एकतर्फी आपण असंही म्हणू शकतो की भारतीय जनता पार्टीने मतांच्या राजकारणामध्ये मुस्लिमांना मोजणंच सोडून दिलं आहे काय, अशा प्रकारची शंका आहे. म्हणजे मुस्लिमांचं मतदान मिळालं काय, नाही मिळालं काय, अशा पद्धतीने काही लोक काम करतात भारतीय जनता पार्टीकडे. आणि भारतीय जनता पार्टीकडे निघालेल्या काही नेत्यांच्या भूमिका पाहता बीड लोकसभेमध्ये मुस्लिमांना कुणी विचारणार आहे की नाही अशा प्रकारची परिस्थिती आहे. म्हणजे काँग्रेस पक्षाकडून आणि राष्ट्रवादीकडून देखील मुस्लिमांमध्ये भारतीय जनता पार्टीबद्दल नाराजी आहे, ती मतं आपल्याला अशीही मिळणारच आहेत, म्हणूनही त्यांच्याकडूनही तितका सन्मान आणि तितकी विचारपूस होते का नाही याकडे देखील आता जिल्ह्यामध्ये लक्ष लागलेलं आहे. म्हणजे एक प्रकारे असुरक्षित भावनेमध्ये फक्त समाजच नाही तर मुस्लिम मतदार सुद्धा या लोकशाही प्रक्रियेमध्ये, या जमहुरियतमध्ये त्यांना कुणी मापात धरणार आहे का, त्यांना कुणी विचारात घेणार आहे का याच्याकडे पाहणार आहोत. म्हणजे काही मुस्लिम चेहऱ्यांचा विकास झाला, कुठल्या राजकीय पक्षाने काही मुस्लिम चेहऱ्यांना संधी दिली, त्या मुस्लिम चेहऱ्यांचा आर्थिक आणि बाकी भौतिक विकास झाला, म्हणजे त्या समाजाने त्या नेत्याच्या पाठीमागं संबंधित कुठल्या एका पक्षाला मतांची मदत करावी असं होऊ शकत नाही. आणि भारतीय जनता पार्टी समोरचा हाच मोठा पेच या निवडणुकीमध्ये बीड जिल्ह्याच्या आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि हाच मोठा पेच नामदार pankaja munde यांच्यासाठी त्यांच्या बहिणीच्या विजयाच्या आड आणि विजयासाठीच सगळ्यात मोठा अडसर ठरणार आहे. या जिल्ह्यामधला मुस्लिम मतदार जो भूमिका घेणार आहे, त्या मुस्लिम समाजाच्या, मुस्लिम मतदारांच्या ज्या प्रश्नावली आहे त्याच्याकडे जो पक्ष लक्ष देणार आहे, त्यांच्या प्रश्नाला जो समजून घेणार आहे आणि त्या प्रश्नावरती ठोस भूमिका घेणार आहे, तोपर्यंत या निकालाबद्दल कुठलीही शाश्वत आणि निश्चित अशी भूमिका आपल्याला समोर मांडता येणार नाही. म्हणूनच मला या ठिकाणी बीड जिल्ह्याच्या लोकसभेमध्ये मुस्लिमांचा किती टक्का आहे, मुस्लिमांची काय भूमिका असणार आहे याच्यावरती म्हणूनच मी आपल्याशी संवाद साधत आहे. आपण पाहतो बीड जिल्ह्यातल्या शहरातच नाही तर ग्रामीण भागामध्ये देखील मुस्लिम समाज आहे. केशर काकू यांच्या राजकारणामध्ये आपण ज्या मातब्बर मंडळीची यादी येते, माझ्याकडे काही लोकांची नावं आहेत, म्हणजे अहमद बिन चाऊस ज्यांनी मिलिया शाळेची आणि त्या संस्थेची स्थापना केली, हे केशर काकूच्या राजकारणामध्ये खूप महत्त्वाचे होते. माजी आमदार सिराजुद्दीन देशमुख यांचे वडील आहे सफदर अली देशमुख जे आमदार होते, त्यांचा देखील केशर काकू यांच्या राजकारणामध्ये एक महत्त्वाचा रोल राहिलेला आहे. आणि आज जे नवदुजम्मा आपण ज्यांचं सामाजिक क्षेत्रामध्ये आणि राजकारणामध्ये नाव घेतो, त्यांचे वडील फखरुजमा शेठ यांचं देखील एक खूप मोठं नाव होतं. आणि ही जी मंडळी आहे या मंडळींनी केशर काकू यांच्या राजकारणाला कायम एका उंचीवर घेऊन जाण्याचं काम केलेलं आहे. आज या ठिकाणी जयदत्त क्षीरसागर उद्याची भूमिका घेत असताना याच समुदायातल्या पुढच्या पिढ्यांना किती विश्वासात घेणार आहेत आणि किती सोबत घेणार आहेत याच्यावरतीच त्यांच्या भवितव्याचा, त्यांच्या भूमिकेच्या भवितव्याचा आणि ते ज्या दिशेने निघालेले आहेत त्या दिशेचा देखील निकाल आता मुस्लिमांच्या हातात असणार आहे. ही गोष्ट आम्हाला कुणालाही नाकारता येणार नाही. मला परत एकदा या जिल्हावासियांना आणि हे विश्लेषण ऐकणाऱ्याला सांगायचं आहे की या जिल्ह्यामध्ये मुस्लिम मतदारसंख्या ही नंबर 2ची आहे, जी मराठा समाजाच्या नंतर येते. आणि मला प्रामुख्याने तुम्हाला हे सांगायचं आहे की ही मतदारसंख्या इतर प्रत्येक जात समुदायाच्या संख्येच्या दुप्पट आहे, अपवाद मराठा समाज. म्हणूनच मला या ठिकाणी जातनिहाय मतदारसंख्येवरील संख्येचा विचार करता मुस्लिमांना या ठिकाणी कुणीही दुर्लक्षित करून चालणार नाही. हे दोन्ही पक्षासाठी तितकंच महत्त्वाचं असणार आहे आणि या लोकसभेच्या निकालासाठी देखील. धन्यवाद.